ईश्वर कधीच भुकेलेला नसतो असा उपनिषदांचा सिद्धांत आहे. जीवरूपी पक्षी विषयरूपी फळ खातो म्हणून तो दुःखी असतो. उपनिषदांचा हा सिद्धांत चुकीचा नाही. ईश्वर नित्य आनंद रूप आहे हा श्रीमद भागवताचा सिद्धांत खरा आहे. ईश्वर तृप्त आहे, परंतु एखाद्या भक्ताचे हृदय प्रेमाने भरून येते तेव्हा तो निष्काम असूनही सकाम बनतो. सगुण निर्गुण एकच होत, निराकारच साकार बनतो. ईश्वर प्रेमाचा भुकेला आहे, म्हणून ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ होय. प्रेमात अशी शक्ती आहे की जडालाही ते चेतन बनविते, निष्कामाला सकाम बनविते, निराकाराला साकार बनविते. वस्तूचे परिवर्तन करण्याची शक्ती ज्ञानात नाही, प्रेमातच आहे. विदुर आणि सुलभा विचार करू लागले की भगवंताचे स्वागत कसे करावे. ते दोघेही तपस्वी होत आणि केवळ कन्या खात असत. त्यांना संकोच वाटत होता की भगवंताला कन्याच कशा खाऊ घालाव्या. दोघांनाही काही सुचत नव्हते. इतक्यात कृष्णानेच चुलीवरून कण्याचे भांडे खाली उतरविले व खाण्यास सुरुवातही केली. स्वाद गोडी वस्तूत नाही तर प्रेमात आहे. शत्रूची शिरापुरीही विषासारखी लागत असते. श्रीकृष्णाला दुर्योधनाकडचे मिष्टान्न खावेसे वाटले नाही, पण विदुरा घरच्या कन्या त्यांनी खाल्ल्या. म्हणून आजही लोक गातात, सबसे उंची प्रेम सगाई, सबसे उंची प्रेम सगाई. दुर्योधन का मेवा त्याग्यो, साग विदुर घर आई, सबसे उंची प्रेम सगाई, सबसे उंची प्रेम सगाई.
शुकाचार्य म्हणतात, राजा, संगाचा रंग मनालाही लागत असतो. जन्मतः मनुष्य भ्रष्ट नसतो. जन्माच्या वेळी तो शुद्ध होत असतो. मोठा झाल्यावर ज्या संगतीत तो राहील त्याचा रंग त्याला लागत असतो. जसा संग असेल तसे बनाल. सत्संगाने जीवन उजाळ होते, कुसंगाने भ्रष्ट होत असते. विचार करा, जेव्हा मुलाचा जन्म होतो तेव्हा तर तो निर्व्यसनी असतो. त्यावेळी त्याला नसती कुठली वाईट सवय किंवा नसतो अभिमान. मोठा झाल्यावर जशी संगती मिळेल तसे चांगले वाईट जीवन घडत असते. जय जय राम कृष्ण हरी.